नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. दशक होतं 1990चं. भारतात पिकवल्या जाणाऱ्या एका भाताच्या वाणाचं पेटंट धूर्तपणा करून अमेरिका बळकावू पाहत होतं. पण बलाढ्य अशा अमेरिकेचा डाव भारतानं हाणून पाडला होता. त्यासाठी खटला उभा केला, लढला आणि जिंकला सुद्धा होता. पण सध्या भारत आणि पाकिस्तानमध्ये अशीच एक वादाची ठिणगी पडली आहे. आता हे काय नवीन असा प्रश्न तुमच्यातल्या अनेकांना पडला असेल. एरवी सीमा भाग बळकवू पाहणाऱ्या पाकिस्तानची नजर आता एका शेतीमालावर पडली आहे. शेतीमालाच्या हक्कावरून पाकिस्तान भारताला भिडलाय. त्यामुळे जागतिक बाजारात स्वतःची निर्यात वाढवून भारताला एक प्रकारे पाकिस्ताननं हरवलंयच. पण यासाठी पाकिस्ताननं काय केलं? जागतिक बाजारपेठेत भारताचा दबदबा कमी का झाला आणि नेमकी वादाची ठिणगी पडली कशावरून? हीच आजची सर्वात मोठी बातमी. त्याआधी राज्यातील आणि देशातील शेतकऱ्यांच्या हिताच्या काही बातम्यांवर नजर टाकूया. पहिली बातमी, अतिरिक्त साखरेपासून इथेनॉल निर्मितीला परवानगी दिली तरच साखर कारखानदार शेतकऱ्यांना रास्त आणि किफायतशीर किंमत अर्थात FRP देऊ शकतील, त्याचबरोबर खर्चही भागवू शकतील असं निवेदन केंद्र सरकारला राज्यातील कारखानदारांनी दिलंय. इथेनॉल निर्मितीवर निर्बंधामुळे आणि साखरेच्या किमान विक्री मूल्यातील घटीमुळे बहुतांश साखर कारखाने बंद पडतील अशी भीती राज्यातील कारखानदारांनी व्यक्त केली आहे. केंद्र सरकारनं साखरेपासून इथेनॉल निर्मितीला घातलेल्या लगामानंतर साखर कारखान्यांना आर्थिक संकटाचा सामना करावा लागतोय. त्यामुळे केंद्र सरकारनं 18 लाख टन अतिरिक्त साखर इथेनॉलकडे वळवण्याची परवानगी द्यावी अशी विनंती National Federation of Cooperative Sugar Factories लिमिटेडनं केली आहे. या मागण्यांसाठी या संस्थेनं सदस्यांनी अलीकडेच केंद्रीय अधिकाऱ्यांची भेट घेतली आहे. केंद्र सरकारनं डिसेंबर महिन्यात साखर ऊसाचा रस यापासून इथेनॉल निर्मितीवर बंधनं घातली आहेत. आता आजची दुसरी बातमी, शेतकरी आंदोलनावर सर्वोच्च न्यायालयानं सुनावणी घ्यावी आणि शेतकऱ्यांना दिल्लीतील आंदोलनाचा मार्ग मोकळा करून देण्यात यावा अशी मागणी एका याचिकेत सर्वोच्च न्यायालयात करण्यात आली होती. यावरून सर्वोच्च न्यायालयानं याचिकाकर्त्याला फटकारत फक्त पब्लिसिटी स्टंटसाठी अशी याचिका दाखल करू नये असं म्हणत सुनावणी करण्यास नकार दिलाय. या याचिकेची सुनावणी न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती KV Viswanathan यांच्या बेंचसमोर सोमवारी पार पडली. केंद्र सरकार आणि स्थानिक हरियाणा पोलिसांनी आंदोलक शेतकऱ्यांना रोखण्यासाठी शंभू आणि खनोरी सीमेवर नाकाबंदी केली आहे. तसंच रस्त्यात बॅरिकेड्स आणि सिमेंटच्या भिंती उभारल्या आहेत, त्यामुळे प्रवाशांना त्रास सहन करावा लागतोय. यावरून सर्वोच्च न्यायालयात एक याचिका दाखल करण्यात आली होती. या याचिकेतून दिल्लीतील शेतकऱ्यांच्या आंदोलनावर सुनावणी घ्यावी, शेतकऱ्यांना दिल्लीत जाऊन आंदोलन करण्याची परवानगी देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली होती. पोलिसांच्या कारवाईत जखमी आणि मृत्युमुखी पडलेल्या शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना योग्य ती नुकसान भरपाई देण्यात यावी अशी ही मागणी या याचिकेतून केली होती.
आता आजची तिसरी बातमी. वाशिम जिल्ह्यात बाळासाहेब ठाकरे शेतकरी प्रशिक्षण आणि शेतीमाल विक्री केंद्राचं उद्घाटन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते सोमवारी करण्यात आलं. या केंद्रातून शेतकऱ्यांना कृषी तंत्रज्ञानाचं प्रशिक्षण देण्यात येणार आहे. तसंच नाशिवंत शेतीमालाची बाजारपेठही उपलब्ध करून देण्यात येणार आहे. या केंद्रात pre cooling 10 ton, cold storage 40 ton, ripening chamber 15 ton, grading and पॅकिंगची सुविधा आणि क्षमता आहे. वाशिम जिल्ह्यातील 30,000हून अधिक शेतकऱ्यांना एकत्र करून त्यांना या केंद्राचा फायदा होईल, त्यातून शेतकऱ्यांचं आर्थिक उत्पन्न वाढेल असा दावा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केला आहे. आता आजची चौथी बातमी. राज्यातील मागील आठवड्यात अवकाळी पाऊस आणि गारपिटीनं रब्बी पिकांचं मोठं नुकसान केलं. त्यानंतर आता कीड रोगानं डोकं वर काढलंय. उन्हाळी भुईमुगावर तंबाखू पिकावरील कटवर्म नावाच्या अळीचा प्रादुर्भाव होऊ लागलाय. यवतमाळ जिल्ह्यातील महागाव तालुक्यातील शेतकऱ्यांचं या अळीनं मोठं नुकसान केलंय. तालुका कृषी अधीक्षक प्रमोद लहाळे यांनी कृषी विज्ञान केंद्राच्या पथकानं अळीबद्दल शेतकऱ्यांना मार्गदर्शन केल्याचा दावा केलाय.
यामध्ये जिल्ह्यात काही ठिकाणी भुईमुग पिकावर तंबाखूचे पाने खाणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव झालेला आहे आणि सध्या जी काही तिची अवस्था आहे ती म्हणजे तिसऱ्या अवस्थेत आहे ती. याच्यामध्ये स्पर्शजन्य आणि सिस्टमिक दोन्हीही कॉन्टॅक्ट आणि सिस्टमिक औषधांचा वापर जर केला तर त्याच्यामध्ये नियंत्रण मिळू शकते. जसे की क्लोरोपायरिफॉस आहे, क्लोनाट्रिपॉल आहे, ह्यासारखे जर औषधं वापर केले तर त्याच्यामध्ये निश्चितच नियंत्रण होऊ शकेल. याच्यामध्ये जिल्ह्यामध्ये महागाव तालुक्यातून सध्या आम्हाला रिपोर्ट आलेला आहे आणि तिथं KVKची टीमची व्हिजिट पण झालेली आहे आणि नियंत्रणाचे उपचार शेतकऱ्यांना सांगितलेले आहे.
दिवस मावळल्यानंतर फवारणी करण्याच्याही सूचना शेतकऱ्यांना देण्यात आल्या आहेत. या अळीबद्दल विविध अफवा पसरवण्यात आल्या आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी घाबरू नये तर तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा असं आवाहनही कृषी विज्ञान केंद्रानं केलं आहे. आता आजची सर्वात मोठी बातमी. भारताच्या बासमती तांदळावर पाकिस्तान डोळा ठेवू नये. दोन्ही देश जगातील सर्वात मोठे तांदूळ उत्पादक देश आहेत. दोन्ही देशात बासमती तांदळाचं पीक सुद्धा घेतलं जातं. पण सध्या दोन्ही देशात रस्सीखेच सुरू आहे ती याच बासमती तांदळावरून. जगातील 80 देशांना भारत तांदूळ निर्यात करतो, तसा पाकिस्तानही काही देशांना तांदूळ निर्यात करत असतो. भारत पहिल्या क्रमांकावर तर पाकिस्तान दुसऱ्या क्रमांकावर. पण केंद्र सरकारनं निर्यातीवर घातलेल्या बंधनांमुळे पाकिस्तानचं मात्र चांगलंच फावलंय. म्हणजेच भारताच्या पारंपरिक शत्रू अशी प्रतिमा असलेल्या पाकिस्तानचं सोनं केलंय ते खुद्द मोदी सरकारनं. भारतापेक्षा कमी दरात बासमती विक्री करून पाकिस्तान भारताचं बासमतीतलं स्थान हिरावून घेण्याच्या तयारीत आहे. ही तयारी पाकिस्ताननं सुरू केली 2021 पासून. त्यामुळे थोडं मागं जाऊन हे प्रकरण आधी नीट समजून घेऊया. बासमती तांदळाला प्रोटेक्टेड जिओग्राफिकल इंडिकेशनचा म्हणजेच PGIचा दर्जा द्यावा अशी मागणी 2021मध्ये युरोपियन महासंघासमोर भारतानं केली होती. आता PGI म्हणजे काय असा प्रश्न तुम्हाला पडला असेलच. तर PGI ही अशी प्रक्रिया आहे ज्यामध्ये एक संरक्षित भौगोलिक मानांकन पदार्थाला किंवा वस्तूला दिलं जातं आणि त्या पिकाच्या किंवा वस्तूच्या किंवा पदार्थांच्या सर्व उत्पादनावर त्या उत्पादनाचं मूळ कोणत्या देशात आहे, कोणत्या भागात आहे आणि त्याचं वैशिष्ट्य काय याची माहितीसुद्धा देणं बंधनकारक केलं जातं. आणि त्यातून होतं काय तर एक ब्रँड तयार होतो. जगभरात प्रसिद्ध झालेली फ्रान्सची शॅम्पेन याच PGIची देण आहे आणि हे सगळं होतं युरोपियन महासंघातील देशात. या देशात बासमतीला PGI देण्याची मागणी करण्याचं भारताचं कारण असं की भारतीय बासमतीला या युरोपियन देशांमध्ये बासमतीच्या सुगंधामुळे विशेष मागणी आहे. त्यामुळे भारतानं ही मागणी केली त्यावेळी पाकिस्ताननं त्यात काड्या करायला सुरुवात केली. भारताची मागणी अयोग्य आहे कारण आम्हीही बासमती पिकवतो आणि त्याची गुणधर्म भारतातील बासमती तांदळासारखीच आहेत, त्यामुळे भारताच्या नावावर बासमतीला PGI देऊ नये अशी मागणी पाकिस्ताननं केली होती. आणि तिथून भारत पाकिस्तानचं बासमती युद्ध जागतिक पातळीवर चर्चेत आलं. या PGIचा फायदा थेट शेतकऱ्यांना होतो, तो कसा ते आधी सांगतो. तुम्हाला माहिती आहे, पश्चिम बंगालमधील एक दार्जिलिंग नावाचं शहर आहे. या शहराची एक ओळख आहे पर्यटन स्थळ अशी, तर दुसरी ओळख आहे तिथल्या चहाच्या मळ्यांची. त्याचं कारण असं, दार्जिलिंगच्या चहाला युरोपियन महासंघानं पूर्वीच PGI दिलेला आहे. त्यामुळे भारतातून दार्जिलिंगच्या चहाची निर्यातही 2018 नंतर वाढलेली दिसते. म्हणजेच काय तर एकदा पिकाला अशी ओळख मिळाली की त्याची मागणी वाढते. पण आता झालंय असं की पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारनं लोकसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून शेतीमाल निर्यात बंदीचा सपाटा लावलेला आहे. या निर्यात बंदीच्या सपाट्यातून तांदूळही अजिबात सुटलेला नाहीये. त्यामुळे झालं काय तर भारताची हक्काची बाजारपेठ असलेल्या युरोपियन महासंघात पाकिस्ताननं त्यांचा बासमती तांदूळ कमी किमतीत पाठवून चान्स तेवढा साधून घेतलाय. आणि हे सगळं घडतंय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सरकारच्या निर्यात बंदीच्या निर्णयांमुळं. एकदा मागणी वाढल्यानंतर त्यावर निर्यात बंदी घातली की जगभरातील ग्राहक त्याची मागणी करत असतात, पण वस्तू मिळत नसेल तर त्यावरचे पर्यायसुद्धा शोधले जात असतात. हेच आहे मार्केट. बासमतीत तांदळात भारताला पर्याय म्हणून आता पुढं आलाय पाकिस्तान. एरवी पाकिस्तानला वटणीवर आणण्याच्या भाषा करणाऱ्या मोदींच्या कारकिर्दीतच जागतिक बाजारपेठेतच पाकिस्तान भारताची जागा बळकवू पाहतोय. मग आता पंतप्रधान नरेंद्र मोदी पाकिस्तानला बासमती तांदळावरून धडा शिकवतील का?
तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या बातम्या घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची, तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.